जालना शहरातील उड्डाण पुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडे लावून केलं अनोखं आंदोलन. जालन्यातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आक्रमक. जालना शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याची केली मागणी.
निषेध असो, निषेध असो,
महायुती सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
महायुती सरकारचा निषेध असो.
जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
जय शिवाजी. विजय असो,
निषेध असो, निषेध असो.
जालन्यात रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आक्रमक झाले असून आज दिनांक 14 मंगळवार रोजी जालना शहरातील नूतन वसाहत भागातील रेल्वे उड्डाणपुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडे लावून अनोखे आंदोलन करण्यात आलं. जालना शहरातील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य असून यामुळे सर्वसामान्य जनतेला प्रवास करताना मोठी कसरत करून नाहक त्रास सहन करावा लागतो. दररोजच्या या समस्येमुळे जालन्यातील नागरिक त्रस्त झाले असून सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी नूतन वसाहत येथील उड्डाणपुलावरील खड्ड्यांमध्ये बेशरमांची झाडे लावून त्यांची हळद, कुंकू आणि फुलं वाहून पूजा केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यांच्या समस्येवरून शासन प्रशासनाचा निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. जालना शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी शेषराव जाधव, प्रदेश सचिव युथ काँग्रेस तथा जिल्हाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम यांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांत रत्नपारखे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी जालना, दीपक गायकवाड, सूरज छत्रे, गजानन भारसकर, दत्ता भिसे, संदीप भिसे, दीपक दहिंडे इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
आम्हाला सांगा, आज तुम्ही उपोषण झाडे लावत आलेला आहे, नेमकं काय मागणी आहे तुमची?
ह्या जालना शहरामध्ये या उड्डाण पुलावर नेहमी गड्डे असतात. अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, सरकारचं लक्ष केंद्रित केलं की त्यांनी लोकांच्या समस्या समजायला पाहिजे. हे एवढे मोठे मोठे गड्डे झालेले आहे, लोक मुठीत हात घेऊन प्रवास करत आहे. काही ऍक्सिडेंट झाले, काही लोक वारले, याचा जिम्मेदार कोण? कशामुळे होऊ लागले हे? तुम्ही लोकांना खोटे नाटे आश्वासने देऊन सत्ता काबीज करून इथला तुम्हाला पालकमंत्री सुद्धा नेमता येत नाही. दादा, ते विषय आमचा नाही. आमच्या समस्या तुम्ही पूर्ण पूर्ण करा. आम्ही तुम्हाला वोट दिलं, निवडून आणलं. हे गड्डे कोण बुजवणार? तिथं तुम्ही प्रशासक बसवलं, इलेक्शन घेत नाही ते बी आम्हाला काय काय घेणं देणं नाही, घेऊ नका. तुमची सरकारच राहून तुम्हीच चालवा. महानगरपालिकेचे इलेक्शन घेऊ नका, स्थानिक स्वराज्याचे घेऊ नका, जिल्हा परिषदचे घेऊ नका. तुमची मनमानी चालू द्या, पण आमच्या समस्या कोण सोडवल? इथं जर कोणाचं ऍक्सिडेंट झालं, कोणाचं पाय मोडलं, कोणी जर मेलं, त्याचे जिम्मेदार कोण?
कलेक्टर राहणार का मग आयुक्त राहणार का मुख्यमंत्री राहणार का पंतप्रधान राहणार? आमच्या ह्या समस्या तात्काळ जर मिटवल्या नाही, संपवल्या नाही, म्हणून ह्या बेशरम सरकारचं बेशरमचे झाडे लावून सन्मान आधाराने त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत केलं आम्ही. ही अशी सरकार आहे. आम्हाला जे शब्द तुम्ही बोललेले ते पाळा आणि लवकरात लवकर या जालना शहरातले पुरे गड्डे बुजून शहराला गड्डे मुक्त करा.
काय नाव आपलं?
शेषराव जाधव, जिल्हाध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम व प्रदेश सचिव, युथ काँग्रेस महाराष्ट्र.